नमस्कार मित्रांनो, मी आर आय चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, let's change अंतर्गत आपल्याला स्वच्छता मॉनिटर याचं रजिस्ट्रेशन नोंदणी आपल्याला करायची आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे माझी शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियाना अंतर्गत जेव्हा आपली शाळेची जेव्हा तपासणी होती होईल तेव्हा स्वच्छता मॉनिटरवर आपल्याला काही गुण मिळणार आहे. त्या दृष्टीने हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बघा मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला स्वच्छता जे मॉनिटर आहे याचं काय आहे, म्हणजे याच्याविषयी काही माहिती आहे, जी आर पत्रक वगैरे आले आहेत, त्या पत्रकाविषयी थोडंसं आपण माहिती घेऊया, म्हणजे आपल्याला कसं डिटेलमध्ये कळेल की ह्या उपक्रम काय आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला कारवाई करता येईल. बघा इथे सव अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीसचं पत्र आहे. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय, म्हणजे महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षक संचालनालय याचं पत्र आहे. प्रोजेक्ट let's change अंतर्गत स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राज्यातील सर्व शाळांमध्ये राबवण्याबाबत एक परिपत्रक दिला आहे. मा खाली अजून विस्तृत माहिती दिली आहे. बघा इथे प्रोजेक्ट let's change अंतर्गत स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राज्यातील सर्व शाळांमध्ये राबवण्याबाबत आता इथं स संदर्भ दिला आहे अप्सरा मीडिया एंटरटेनमेंट नेटवर्क यांचे पत्र. आता थोडंसं संक्षिप्त माहिती वाचतो तुम्हाला कळावी म्हणून. वरील विषयान्वये संदर्भचिन्ह पत्र जोडले आहे. मिशन स्वच्छ भारत योजनेअंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व शाळांमध्ये प्रोजेक्ट let's change अंतर्गत स्वच्छता मॉनिटर अशी जबाबदारी स्वीकारणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याचा उपक्रम राबवण्याबाबत प्रस्ताव सादर सादर केलेला आहे. उपरोक्त प्रोजेक्ट let's change अंतर्गत स्वच्छता मॉनिटर उपक्रम हा मुख्यतः पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना केंद्रित करून राबविण्यात येणार आहे. यान्वये राज्यातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांच्या अंगी स्वच्छतेची आवश्यकता निर्माण करून परिसरात स्वच्छता टिकून राहावी यासाठी विद्यार्थ्यांना स्वच्छता मॉनिटर म्हणून जबाबदारी घेण्यास प्रवृत्त करणे अशी योजना आहे. त्या अनुषंगाने संक्षिप्त योजना खालीलप्रमाणे आहे. दोन हजार वीसपासून, म्हणजे आतापासून नाही, ते दोन हजार वीसपासून सुरू आहे. दोन हजार वीसपासून अनेक शाळा ऑनलाईन संप्रेषण पद्धतीद्वारे विद्यार्थ्यांशी जोडल्या गेलेल्या आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांसोबत व्हिडिओ लिंक शेअर करावी, जी विद्यार्थ्यांनी दोन ऑक्टोबर रोजी पाहावी. स्वच्छता मॉनिटर म्हणून जबाबदारी स्वीकारणे व क या कल्पनेचा परिचय माननीय मंत्री यांच्या व्हिडिओ संदेशाद्वारे करण्यात येईल. संदेशानंतर याच लिंकवर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारी पंच्याहत्तर मिनिटाचा स्वयंस्पष्टीकरणात्मक मजेदार चित्रपट let's change प्रसारित केला जाईल. सदर उपक्रमाविषयी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी let's change या चित्रपटानंतर लोकप्रिय व्यक्तीच्या व्हिडिओ संदेशातून विद्यार्थ्यांसाठी कृती योजनेत आराखड्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, इथे अशा प्रकारे विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हे पत्रक पाहिजे असेल तर माझ्याजवळ पत्रक आहे, मी तुम्हाला पत्रक पाठविणार आहे आणि तुम्हाला इथे विस्तृत माहिती इथे मिळणार आहे. मोठं जात पत्रक आहे. आता आपण प्रत्यक्ष जे आपला मुद्दा आहे तो जाणून घेऊया की कशा प्रकारे इथे स्वच्छता मॉनिटरचं रजिस्ट्रेशन करायचं. बघा, आता इथे एक स्वच्छता मॉनिटरची वेबसाईट दिलेली आहे, ती आपल्याला कॉपी करायची आहे आणि कॉपी केल्यानंतर मी तुम्हाला ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच किंवा माझ्या पोस्टसोबत ही लिंक असणारच. आता बघा, हे कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथे पेस्ट करायची आहे आणि पेस्ट केल्यानंतर इथे अशा प्रकारे पेज येईल. आता इथं स्कूल लॉगिन दिला आहे, you dash number इथे टाकायचा आहे, अकरा अंकी you dash number टाकायचा आहे आणि अकरा नंबर अकरा अंकी you dash number टाकल्यानंतर तुम्हाला इंटर यावर क्लिक करायचं आहे. आता इथं बघा मित्रांनो, अशा प्रकारे इथे पेज ओपन होईल आणि तुम्हाला इथे डिव्हिजन निवडायचं आहे. डिव्हिजनवर क्लिक करा आणि तुम्ही कोणते डिव्हिजनचे आहे तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डिव्हिजननंतर इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. आता समजा आता मी इथे नागपूर डिस्ट्रिक्ट टाकलं, डिव्हिजन टाकलं, सॉरी नागपूर डिव्हिजन टाकलं. आता इथे मला डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. नागपूर डिव्हिजनमध्ये जेवढ्या डिस्ट्रिक्ट आल्या तेवढ्या आला. त्यानंतर ब्लॉक निवडला, समजा मी इथे मी ब्लॉक निवडला, स्कूल टाईप निवडतो. आता इथे स्कूल टाईप माझा गव्हर्मेंट स्कूल आहे आणि त्यानंतर स्कूल लेवल आहे ओनली प्रायमरी, माझी शाळा प्रायमरी आहे. स्कूल नेम इथे तुम्हाला स्कूल नेम टाकायचा आहे. त्यानंतर स्कूल नेमनंतर तुम्हाला इथे प्रिन्सिपल नेम टाकायचा आहे, प्रिन्सिपल व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे खाली. Swachhata Monitor school coordinator name म्हणजे एखाद्या शिक्षकाचा तुम्हाला स्वच्छता कॉर्डिनेटर म्हणून नियुक्ती करायची आणि इथे नाव टाकायचं आहे. Swachhata monitor school coordinator WhatsApp number, त्यांचा व्हॉट्सअप नंबर इथे टाकायचा आहे. Total number of the student म्हणजे तुमच्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे हे इथे टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर total teaching and non teaching staff म्हणजे तुमच्या इथं शिक्षक जे संख्या आहे तो टाकायचा आहे. नॉन टीचिंग स्टाफ समजा हायस्कूल वगैरे असेल तिथे नॉन टीचिंग स्टाफ असतो तो टाकायचा आहे. त्यानंतर प्रेफरन्स लँग्वेज ऑफ कम्युनिकेशन म्हणजे संवादासारखा संवादासाठी तुम्ही कोणती लँग्वेज इथे निवडता, तर तुम्हाला इथे मराठी इंग्लिश दोन लँग्वेज निवडायचे आहे. Social media in use enter at least one. बघा इथं तुम्ही आता तुम्ही समजा आता हे स्वच्छता मॉनिटरची नेमणूक केली. बघा मित्रांनो, तुम्ही स्वच्छता मॉनिटरची नेमणूक केली आणि स्वच्छता मॉनिटरची नेमणूक केल्यानंतर तुम्हाला बघा इथे स्वच्छता मॉनिटरची नेमणूक केल्यानंतर तुम्ही काही ॲक्टिव्हिटी घ्याल, त्याचे व्हिडिओ बनवाल, ते व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर टाकाल की इंस्टाग्रामवर टाकाल. आता इथे जर फेसबुकवर टाकाल तर त्याची लिंक इथे कॉपी पेस्ट करायची आहे, इंस्टाग्रामवर टाकत असाल तर त्याची लिंक इथे कॉपी पेस्ट करायची आहे. आणि समोरचं बा preference for having student watch film let's change, इथे आपल्याला let's change नावाचा एक चित्रपट आहे तो दाखवायचा आपल्याला. आता कशा प्रकारे दाखवाल, at school with hired equipment म्हणजे भाड्याने काही साधनं आणून दाखवता. At school with own equipment म्हणजे शाळेच्या साधनाद्वारे वापरता. Online link to student as homework म्हणजे तुम्ही त्यांना एक ऑनलाईन लिंक देता आणि घरी होमवर्क म्हणून पाहायला लावता, हे इथे टाकायचं आहे. ॲक्टिव्हिटी आता तुम्हाला इथे बघा आता select V B A basic activity registration fee R S इथे आहे फोर नाईन नाईन. पहिले मित्रांनो फी नव्हती, आता याला फी आलेली आहे. बघा इथे चारशे नव्याण्णव आहे बेसिक ॲक्टिव्हिटीची फीस आहे, रजिस्टर फी. त्यानंतर व्हॅलेंटरी डेली ॲप्रिसिएशन यांची फी आहे चौदाशे नव्याण्णव आणि इथे एकोणीसशे न्याण्णव असं आहे. आपल्याला इथे फीस काय द्यायची आहे. तुम्हाला इथं बेसिक म्हणून ॲक्टिव्हिटी म्हणून तुम्ही फी क्लिक करू शकता आणि तुम्हाला पाहिजे म्हणजे रजिस्ट्रेशन करायचंच असेल तर इथे चारशे नव्याण्णव तुम्हाला इथे पे करायचे आहे. त्यानंतर बघा इथे सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, generate school password to be use. आता आपल्याला इथे पासवर्ड निर्माण करायचा आहे. आता बहुतांश अनेक जण पासवर्ड निर्माण करतात, तुम्हाला कल्पना आलीच आहे की स्ट्रॉंग पासवर्ड असा लावा आणि कन्फर्म पासवर्ड याच्यामध्ये पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर accept term and condition, read term and condition इथे डब्यावर क्लिक करायचं आहे आणि शेवटी रजिस्टर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता हे तुमचं रजिस्ट्रेशन झालं मित्रांनो. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल. बघा इथे मी मॅसेज इथे काढून ठेवलेला आहे, तुम्हाला तो मॅसेज दाखवतो आणि समोरची प्रक्रिया सांगतो की तुम्हाला नेमकं इथे काय करायचे. बघा अशा प्रकारे एक मॅसेज येईल तुम्हाला, अशा प्रकारे मॅसेज येईल. आता इथे पहा तुम्हाला काय करायचं आहे, हा मॅसेज तुम्हाला कॉपी पेस्ट करायचा आहे, म्हणजे हा मॅसेज तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर तुम्ही जे म्हणजे फेसबुकवर समजा वापरत असाल किंवा इंस्टाग्राम वापरत असाल तुम्ही तिथे याला कॉपी पेस्ट करायचा आहे. आणि कॉपी पेस्ट कुठे करायचा आहे हे बी आपण पाहणार आहे. बघा आता इथे हा मॅसेज कॉपी पेस्ट केल्यानंतर म्हणजे जिथे आपण एखादी पोस्ट टाकतो त्याच्या वर जागा राहते लिहिण्यासाठी, तिथे तुम्हाला कॉपी पेस्ट करायचा आहे हा मेसेज. आणि कॉपी पेस्ट केल्यानंतर इथे एखादी एक एक मिनिटाचा विद्यार्थ्यांचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो व्हिडिओ इथे अपलोड करायचा आहे आणि त्या व्हिडिओच्या वर म्हणजे काही वर्णन केलं राहते, डिस्क्रिप्शन दिलं राहते, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथं विद्यार्थ्यांचं नाव, बघा इथे विद्यार्थ्याचं नाव आहे. जे विद्यार्थी तुमच्या या उपक्रमात सहभागी झाले, पार्टिसिपेट झाले, त्या विद्यार्थ्यांचं नाव इथे आपल्याला टाकायचं आहे. आणि बघा मित्रांनो, आता तुम्ही आता माझी सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तुम्हाला इथे माहिती विचारली आहे, तर तुम्हाला तिथे पुरावे म्हणून काय द्यायचं आहे. तुम्हाला जेव्हा तुम्ही ही हा मॅसेज आलेला मॅसेज कॉपी करून तिथे पेस्ट करणार, एखादी व्हिडिओ टाकणार, त्यानंतर त्या फेसबुकची जी लिंक आहे, त्या पोस्टची जी लिंक आहे आपल्याला ती कॉपी करायची आहे, पी डी एफ स्वरूपामध्ये कॉपी करायची आहे आणि त्याची पी डी एफ बनवायची आहे आणि त्या लिंकची पी डी एफ बनवायची आहे आणि ती पी डी एफ आपल्याला त्या माझी सुंदर शाळा याच्यामध्ये जे पुरावे विचारले आहेत तिथे आपल्याला अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथे स्वच्छता मॉनिटरचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर मेसेज कॉपी पेस्ट करायचा आहे आणि त्याची जी लिंक आहे, व्हिडिओ म्हणजे मॅसेज आणि त्याच्यासोबत व्हिडिओ त्याची लिंक आहे, त्या लिंकची आपल्याला पी डी एफ बनवायची आहे आणि ती पी डी एफ आपल्याला माझी शाळा सुंदर शाळा इथे अपलोड करायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे ही प्रक्रिया आहे, तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण करा आणि काही म प्रश्न पडल्यास फोनसुद्धा करू शकता. धन्यवाद.